नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सिद्धेश व्हिडिओग्राफर आहेत. आपण बातम्यांमध्ये बघितलं असेल की पंतप्रधान narendramodi हे पंधरा आणि सोळा तारखेला पश्चिम आशियातील jorden या देशाच्या भेटीसाठी गेले होते. जॉर्डनहून पुढे ते आफ्रिकेमधल्या इथिओपिया या देशात जाणार आहे आणि त्यानंतर पुन्हा ओमान या देशात भेट देऊन भारतात परत येणार आहेत. चार दिवसाचा त्यांचा दौरा आहे. इथे आपण त्यांचा जॉर्डनचा दौरा त्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. सर्वप्रथम jorden हे काय आहे? jorden हे एकोणीसशे शेहेचाळीस साली ब्रिटिशांनी तयार केलेलं राष्ट्र आहे. त्याचा अर्थ असा की पूर्वी तिथे काही वेगळा देश नव्हता. तो सगळा भाग ब्रिटिश मॅन्डेटेड एरिया म्हणजे ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली असलेला भाग म्हणून प्रसिद्ध होता. त्या देशामध्ये jorden होता, इस्रायल होता, <clears throat> Syria, Lebanon ही सगळी राष्ट्र, इराक ही सगळी राष्ट्र त्या भागाचा त्याचा भाग होती. ब्रिटिश आणि सौदी अरेबिया अर्थातच, कारण सौदी अरेबियाच्या वाळवंटाचा एक भाग कापूनच jorden हा देश तयार झालेला आहे. तयार झाला म्हणजे ब्रिटिशांनी जसं भारताची फाळणी केली तशीच त्यांनी तिथे जो भाग होता पश्चिम आशियातला त्याची फाळणी केली आणि ब्रिटन आणि फ्रान्स यांनी तो सगळा आपल्या आपल्यामध्ये वाटून घेतला. लेबनॉन आणि सिरिया हे फ्रेंचांनी स्वतःकडे ठेवले. याचा अर्थ असा, ते जरी देश स्वतंत्र झाले पुढे तरी तिथे कायम फ्रेंच इन्फ्लुएन्स कायम राहिला. उदाहरणार्थ लेबनॉन आणि सिरिया दोन्हीकडे आपण जसं इंग्लिश बोलतो की नाही ब्रिटिश राज्य असल्यामुळे, तशी लोक फ्रेंच बोलतात. मी या सगळ्या देशांमध्ये स्वतः जाऊन आलेलो आहे, जॉर्डनमध्ये सुद्धा जाऊन आलेलो आहे. इस्रायल हा जो देश तयार झाला तो त्याच सुमाराला अठ्ठेचाळीस साली तयार केला ब्रिटिशांनी, कारण तेव्हा त्यांनी जॉर्डनची फाळणी केली आणि जॉर्डनमधनं इस्रायल वेगळा काढला आणि jorden हा देश वेगळा ठेवला. आता jorden या देशाचं वैशिष्ट्य काय आहे ते आधी सांगतो. पश्चिम आशियातल्या सगळ्या देशांमध्ये कुठल्या ना कुठल्या लढाया चालू आहेत. सिरियामध्ये नुकतंच एक सत्तांतर झालंय, तिथला तो असाद नावाचा प्रेसिडेंट होता, त्याला हकलून दहशतवादी जो आहे अल शारा तो तिथे सध्या अध्यक्ष म्हणून आलेला आहे. आणि लेबनॉनमध्ये कायमच यादवी चालू असायची, ख्रिश्चन, ड्रूज आणि मुस्लिम यांच्यामध्ये भांडणं कायम चालायची. या सगळ्या देशात काय व्हायचं की ही यादवी आणि भांडणं झाली की लोक निर्वासित व्हायची आणि ती निर्वासित होऊन एक पद्धत म्हणून जॉर्डनमध्ये येऊन स्थायिक व्हायची. आणि jorden या देशाचं वैशिष्ट्य पुन्हा सांगायचं म्हणजे की मध्यपूर्व किंवा पश्चिम आशियातल्या अनेक देशात तेल आणि वायूचे साठे मिळालेले आहेत. जॉर्डनमध्ये काहीही नाहीये. एक छोटीशी नैसर्गिक वायूची विहीर सोडल्यास त्याच्यामध्ये फक्त एक पॉवर स्टेशन जॉर्डनचं चालतं, बाकी तिथे काही नाहीये.
मग चालतं कशावरती त्यांचं अर्थकारण? तर त्यांचं अर्थकारण चालतं कारण ह्या सगळ्या शरणार्थी लोकांना आश्रय jorden नी जो दिलेला आहे त्याकरता शेजारची अरब देश jorden ला पैसे देतात. कुवेत, सौदी अरेबिया, इराक, इराकमध्ये तर सध्या स्वतःकडेच पैसे नाही आहेत, पण हे सगळे देश jorden ला पैसे, इजिप्त, हे सगळे jorden ला पैसे द्यायचे. आणि jorden नी एक प्रकारचा बॅलन्स तयार केला होता सगळ्या देशांमध्ये. बॅलन्स म्हणजे असा की jorden मध्ये लढाया करायच्या नाहीत. एकदा तोही प्रयत्न झाला. सदुसष्टच्या सुमाराला हे पॅलेस्टाईनचे सगळे जे शरणार्थी इस्रायलमधनं बाहेर पडले आणि jorden मध्ये गेले. इस्रायल jorden ची सीमा लागू नये आणि सदुसष्टच्या आधी तर जेरुसलेम शहराचा पूर्व भाग jorden कडे आणि पश्चिम भाग इस्रायलकडे अशी विभागणी पण झाली होती. तर हे सगळे jorden मध्ये घुसले. त्यांचा नेता होता यासर अराफत. तर यासर अराफतला असं वाटलं की आपले एवढे कडवे लढाई लढवय्ये आपण घेऊन आलोय, jorden ला तरी राजा हवा कशाला? आणि तेव्हाच जे jorden चे राजे हुसेन होते त्यांच्या विरुद्धच त्यांनी कारवाई सुरू केली. हे कळल्यानंतर मात्र राजे हुसेन सावध झाले आणि त्यांनी त्यावेळेला पाकिस्तानला विनंती केली. पाकिस्तानमध्ये तेव्हा ब्रिगेडियर असलेले जियाउल हक, जे पुढे पाकिस्तानचे सर्वेसर्वा झाले, त्यांना त्यांनी पाकिस्ताननी पाठवलं आणि त्यांनी पॅलेस्टाईन लिबरेशन ऑर्गनायझेशनचे जे दहशतवादी होते त्यांना अक्षरशः कापून काढलं. एक प्रचंड मोठं हत्याकांड तिथे झालं आणि त्या हत्याकांडाचा परिणाम असा झाला की यासेर अरेफत त्याच्या सहकाऱ्यांसह पळून लेबनॉनमध्ये गेला. पुढे लेबनॉनमध्ये त्यांनी प्रॉब्लेम केला म्हणून तिथनं त्याला इस्रायलने हाकलला आणि तो ट्युनिशियात गेला. तिथे इस्रायलने त्याला हाकलला, त्यामुळे तो इस्रायलमध्ये शेवटी आला आणि शेवटी रमाला म्हणून इस्रायलमध्ये एक छोटंसं जे पश्चिम किनाऱ्यावरती गाव आहे, वेस्ट बँक म्हणतात. वेस्ट बँक म्हणजे jorden नदीचा पश्चिम किनारा, ज्याच्यामध्ये जेरुसलेम पण येतं, तिथे तो शेवटी मरण पावला. तर या प्रकारामध्ये jorden चा राजा हुसेन यांनी अतिशय उत्तम खेळ्या करून, तो फार उत्तम राजकारणी आहे, राजेशाही तिथे आहे, लोकशाही वगैरे काही नाहीये, पण त्यांनी स्वतःच्या नागरिकांची सुरक्षा आणि स्वतःच्या देशाची आर्थिक सुरक्षा उत्तम रीतीने चालवली. अमेरिकेपासनं सगळे देश jorden ला पैसे देतात, कारण jorden हा एकमेव अरब देश आहे जो इस्रायलच्या बाजूने. असं पूर्वी नव्हतं. हं, सदुसष्ट साली jorden चं इस्रायलशी मोठं युद्ध झालं, त्याच्यात इस्रायलनी jorden ला इतकं पा मार दिला की त्यानंतर jorden नी ठरवलं की आपण इस्रायलच्या भानगडीत पडायचं नाही, आपलं काहीच गेलेलं नाहीये, आपला जो देश आहे तो आपल्याकडेच आहे, इस्रायलला काय करायचं ते करू दे. आणि हे पॅलेस्टिनी लोक हे आपल्याला सुद्धा त्रास देतात. पॅलेस्टिनी लोक जिथे जातात त्या देशाला ते त्रासच देतात. हे आता सगळ्या अरब राष्ट्रांना कळलंय आणि स्वतःकडे पॅलेस्टिनी येऊ देऊ नये म्हणून ते jorden सारख्या देशांना पैसे पुरवतात आणि एकूण देशात सुरक्षा आणि सार्वभौमत्व jorden चं सुरक्षित राहिलं. तर या पद्धतीने अब्दुल्लांनी हे सगळं चालवलं होतं, हुसेन यांनी चालवलं होतं. हुसेन वारल्यानंतर त्यांनी स्वतःचा मुलगा प्रिन्स अब्दुल्ला बिन हुसेन याला राज्य दिलं आणि सध्याचे राजे म्हणजे तेच प्रिन्सेस अब्दुल्ला बिन हुसेन हे सध्याचे राजे आहेत. आणि त्यांचा मुलगा पुन्हा त्यांचा मुलगा त्याला क्राऊन प्रिन्स म्हणजे राजपुत्र जे आहेत ते राजपुत्र अबू हुसेन बिन अब्दुल्ला दुसरा, कारण हे अब्दुल्ला सुद्धा दुसरेच आहेत सध्याचे राजे, तर हुसेन बिन अब्दुल्ला दुसरे म्हणजे अब्दुल्लाचा पुत्र पुन्हा हुसेन आणि ते पुढे होणार राजा वगैरे असं सगळं आहे, तर ते सुद्धा तिथे. आता या राजांचं वैशिष्ट्य काय, ही मंडळी मक्केची मेयर होती एका काळी, शरीफ ए मक्का असं त्यांना म्हटलं जातं. आणि त्यांचा असा दावा आहे की इस्लामी धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांचे ते त्रेचाळीसावे वंशज आहेत असा त्यांचा दावा आहे. आणि सगळ्या अरब राष्ट्रांमध्ये त्याबद्दल त्यांच्याबद्दल एक प्रकारची पूजनीय भावना आढळते की आपला जो संस्थापक मोहम्मद त्याचे हे त्रेचाळीसावे वंशज. अर्थात मोहम्मद पैगंबरांचा मुलगा त्या मुलाच्या बालपणीच मारला गेला. त्याच्यानंतर त्यांचे दोन नातू, त्यांची मुलगी त्या फातिमा, तिने लग्न केलं, तिला दोन मुलं झाली, हसन आणि हुसेन, हे दोन्ही नातू. आणि तिने लग्न केलं तर तिच्या सख्ख्या चुलत भावाशी लग्न केलं, मोहम्मदांचा पुतण्या त्याच्याशीच तिने लग्न केलं. आणि हे जे हसन आणि हुसेन आहे हे करबलाच्या लढाईमध्ये मारले गेले. त्यामुळे मोहम्मदांचा वंश कुठल्या मार्गाने शिल्लक राहिलाय मला माहित नाही, आणखीन काही मुलं असतील त्यांना मला माहित नाही. पण त्यामुळे हे जॉर्डनचे राजे हे स्वतःला मोहम्मदांचे डायरेक्ट वंशज, त्रेचाळीसावे वंशज म्हटले जातात. आता भारत jorden संबंध पूर्वीपासून चांगले आहेत आणि त्या संबंधांना पंच्याहत्तर वर्ष झाली म्हणून जॉर्डनचे राजा अब्दुल्ला यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटीसाठी बोलवलं आणि मोदी तिथे गेले. आता या भेटीचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचंय. जॉर्डनची राजधानी आहे, तिचं नाव आहे अम्मान. एक गंमत सांगतो, अम्मान या गावाचं आधीचं नाव आहे फिलाडेल्फिया. हो, तीच फिलाडेल्फिया जे अमेरिकेमध्ये फार मोठं शहर आहे, ज्या शहरामध्ये अमेरिकेचा स्वातंत्र्याचा जाहीरनाम्यावरती सह्या झाल्या, म्हणजे अमेरिकेचं एक फार मोठं शहर ते समजलं जातं. त्या फिलाडेल्फियाचं ओरिजिनल फिलाडेल्फिया, फिलाडेल्फिया हा ग्रीक शब्द आहे. जुन्या काळी जॉर्डनवरती ग्रीक राज्य होतं आणि डेल्फी देवीवरती भक्त, डेल्फी देवीचे भक्त ते म्हणजे फिलाडेल्फिया असं त्याचं वर्णन आहे. म्हणजे तिथे एक मोठं डेल्फीचं मंदिर होतं त्या गावात, अम्मान या गावामध्ये, आणि त्याचं नाव फिलाडेल्फिया होतं. गंमत म्हणजे आजही फिलाडेल्फिया युनिव्हर्सिटी अमेरिकेची जी आहे त्यांची एक शाखा अम्मानमध्ये आहे. तर या अम्मानमध्ये पंतप्रधान मोदींची आणि अब्दुल्ला जॉर्डनचे जे सध्याचे राजे त्यांची भेट झाली. जाफर हसन म्हणून जॉर्डनचे जे पंतप्रधान आहेत ते विमानतळावर मोदींना भेटायला आले. पुढे जॉर्डनमध्ये एक म्युझियम आहे, जॉर्डनी संस्कृतीचे त्यात अवशेष वगैरे ठेवलेत. त्या म्युझियम दाखवायला मोदींना जेव्हा घेऊन जायची वेळ आली तेव्हा राजपुत्र सध्याचे जे आहेत हुसेन बिन अब्दुल्ला दुसरे, हे जे राजपुत्र आहेत त्यांनी स्वतः ड्राईव्ह करून मोदींना म्युझियम पर्यंत नेलं. त्यामुळे हेडलाईन काय झाली, मोहम्मद पैगंबरांचे वंशज पंतप्रधान नरेंद्र मोदींना स्वतःच्या कारमध्ये घेऊन कुठेतरी गेले, कुठेतरी म्हणजे म्युझियममध्ये गेले. ही फार पॉवरफुल हेडलाईन आहे. अरब देशांमध्ये याचा खूप मोठा इम्पॅक्ट होतो की किती जवळीक असावे. मोहम्मद पैगरां पैगंबरांचे सध्याचे वंशज नरेंद्र मोदींची इतकी जवळीक साधतात. काँग्रेसचा जो मौत के सौदागर वगैरे प्रचार होता ना, तो किती खोटा पडला बघा, की ज्या मुसलमानांचं हत्याकांड केलं मोदींनी गुजरातमध्ये असं म्हटलं जातं म्हणून मोदींना मौत के सौदागर म्हणतात, त्या मुसलमानांच्या प्रत्यक्ष संस्थापकाच्या त्रेचाळीसाव्या वंशजांनी नरेंद्र मोदींना आपल्या गाडीतनं फिरवलं, अशी बातमी आलेली आहे. आता हे सगळं कशाकरता केलं? दोन गोष्टी आहेत. एक तर jorden हा एकच अरब देश आहे जो इस्रायलच्या बाजूने, इस्रायल आपला घट्ट मित्र आहे, आपल्याला माहितच आहे. म्हणजे jorden किती इस्रायलच्या बाजूने आहे. जेव्हा परवाची जी लढाई चालू आहे, सध्या सुद्धा चालूच आहे गाझाबद्दलची, त्याच्यात इराणने इस्रायलवरती जे मिसाईल टाकले ते जेव्हा jorden देश क्रॉस करत होते तेव्हा जॉर्डनी एअरफोर्सने ते मिसाईल पाडलेले आहेत. म्हणजे jorden इस्रायलचा इतका जवळचा मित्र आहे आणि इस्रायल तर भारताचा मित्र आहेच, त्यामुळे jorden इस्रायल ही फळी आपल्या बाजूने ठेवावी हा एक उद्देश या भेटीमागे होता. दुसरा महत्वाचा उद्देश आहे, भारताची लोकसंख्या अफाट आहे, आपल्याला माहिती आहे. या अफाट लोक लोकसंख्येला खायला घालायचं आहे. त्याला खायला घालायकरता शेती चांगली झाली पाहिजे. शेतीमध्ये खतं लागतात. त्या खतांचे दोन महत्वाचे कॉम्पोनंट म्हणजे खतांचं खत बनवण्यामध्ये दोन जिन्नस लागतात, एक म्हणजे पोटॅश आणि एक म्हणजे फॉस्फेट. jorden या देशात या दोन्हीच्या प्रचंड खाणी आहेत, खूप मोठा साठा आहे जॉर्डनमध्ये. त्या खाणींमधलं फॉस्फेट आणि पोटॅश भारताच्या फर्टिलायझर उद्योग म्हणजे खत कारखान्यांना मिळावं यासाठी पंतप्रधान मोदींनी पन्नास वर्षाचे करार केले. परदेशी वार्ताहर थक्क झालेत की कोण पन्नास पन्नास वर्षाचे करार करतो, कारण पन्नास वर्षाचे करार करायचे, आपल्याला खताची अडचण कधीही भासली नाही पाहिजे. कारण अन्न हे भारतीय नागरिकांनाच नुसतं मिळून उपयोगी नाही, ते आपल्याला निर्यात करायचं आहे. कारण आपण पाहिलं अन्न हा शस्त्र म्हणूनही वापर होऊ शकतो. परवाच अमेरिकेने टेरिफ वाढवलंय म्हणून आपण तांदूळ जो अमेरिकेला पाठवतोय तो पाठवणं बंद केल्याबरोबर अमेरिकेत तांदूळचे भाव पस्तीस टक्क्यांनी वाढले. तेव्हा तुमच्या लक्षात आलं असेल की अन्न, अधिकाधिक अन्न उत्पन्न करणं हे किती गरजेचं आहे. त्याकरता खतं लागतात. उद्या अमेरिकेने खतं देण्याचं बंद केलं तर काय करायचं? म्हणून ही खेळी केलेली आहे की जॉर्डनला मध्यस्थी घालून आपण खतांचे लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्ट जॉर्डनशी केलेले. त्याशिवाय telecom technology, U P I, U P I जॉर्डनमध्ये चालू व्हावं याकरताचा करार झालेला आहे. म्हणजे आपलं युपीआय सध्या मला वाटतं सत्तावीस राष्ट्रात चालतं. आता jorden हे त्याच्या पुढचं राष्ट्र आहे की तिथे युपीआयचा अर्थ भारतीय रुपयांमध्ये व्यवहार होतील आणि तुम्हाला व्हि व्हिसा आणि मास्टर कार्डवरती जायलाच लागणार नाही, कारण युपीआयने ते व्यवहार होतील. ही भारताची फार मोठी झेप आहे. आपल्याला आपण इथे जेव्हा युपीआयने भाज्या घेतो तेव्हा लक्षात येत नाही की याचा किती शक्ती आहे याची, की आपण जगात जे जे ठिकाणी युपीआय ऍक्सेप्ट होतं तिथे आता आपल्याला डॉलर न्यायची गरज नाही, आपण युपीआयनी आपले व्यवहार करू शकू.
त्याच्याशिवाय टेक्नॉलॉजीमध्ये, सोलर पॉवरमध्ये, रिन्युएबल एनर्जी वगैरेमध्ये, केमिकल्स प्रोडक्शन्समध्ये आणि एज्युकेशनमध्ये या सगळ्याच्याबद्दल करार पंतप्रधान मोदींनी जॉर्डनशी केलेले आहे. जॉर्डनला घट्ट बांधून घेतलेलं आहे, आमचा मित्र jorden म्हणून बांधून घेतलेलं आहे. ही सगळी पुढची जी फळी व्हायची आहे, अमेरिका, रशिया हे सगळे राष्ट्र जी वेगळ्या वेगळ्या काड्या घालणार आहेत त्यांना अगोदरच त्यांना कसं कंट्रोल करायचं, त्याच्यावरती उपाय कसे शोधून ठेवायचे, त्याच्यातला एक भाग आहे. त्यातला एक पुढचा भाग आहे इथिओपियामध्ये. आज संध्याकाळी मोदी इथिओपियामध्ये पोहोचणार आहेत किंवा पोचलेही असतील एव्हाना. आजच्या दिवसात त्यांचं इथिओपियात जाणं आणि इथिओपियन इथिओपियाच्या सर्वोच्च नागरी पुरस्कारांनी नरेंद्र मोदींना आज सन्मानित केलं गेलेलं आहे, ही फार मोठी बातमी आहे. पण इथिओपियात काय आहे? इथिओपियात प्रचंड प्रमाणावरती शेती करण्यासाठी जमीन उपलब्ध आहे. आपल्या पंजाबच्या कित्येक शेतकऱ्यांनी इथिओपियात प्रचंड मोठ्या, म्हणजे मोठ्या म्हणजे कसे पंचवीस हजार एकर एकर पन्नास हजार एकर, एक लाख एकर एवढ्या मोठ्या जमिनी भाड्याने घेतलेल्या आहेत आणि तिथे गव्हाचं उत्तम उत्पादन आपण घेतोय. हा पुन्हा अन्न सुरक्षेचा भाग झाला. गव्हाचं उत्पादन तिथे घ्यायचं, त्याला लागणारं खत जॉर्डनमधनं भारतमार्फत इथिओपियात आणायचं आणि इथिओपिया आणि भारताच्या मैत्रीमध्ये घट्ट एक संबंध विणायचे. त्याच इतके सगळे उद्देश या भेटीमध्ये होते. ओमानला जाणार आहेत त्याच्यानंतर. उद्या मला वाटतं पंतप्रधान मोदी ओमानला जाणार आहेत. ओमान हा नकाशात पाहिलं तर मुंबईच्या अगदी समोर असलेला अरबी खाडी, अरबी समुद्राच्या पलीकडचा देश आहे तो ओमान. भारताशी त्याचे पारंपरिक संबंध अनेक वर्ष आहेत. ओमानचे राष्ट्रपती जे नुकतेच दोन वर्षाखाली ज्यांचं निधन झालं ते भारतातच शिकायला होते आणि त्यांचा भारता भारतीय विद्यार्थी, भारतीय लोक याच्याबद्दल अतिशय चांगली त्यांच्या मनामध्ये भूमिका आहे. त्यामुळे ओमान सुद्धा आपल्या बाजूने असणं अतिशय आवश्यक आहे. तर <clears throat> jorden देश आपल्या बाजूने ठेवायचा, <clears throat> ज्याने ज्या योगे इस्रायल, jorden, भारत ही फळी मजबूत राहील आणि अरबांचे जे इतर मनसुबे आहेत ते मनसुबे आपोआप बरगळून पडतील. कारण आता याचा वापर करून आपण त्यांचे दहशतवादी साठे जे आहेत, दहशतवादाचे साठे किंवा दहशतवादी लोक, त्यांचा निपात चांगल्या रीतीने करू शकू आणि तो करण्याचा कार्यक्रम आपण सुरू केलाच आहे. मला वाटतं काँग्रेसमुक्त भारत हा जो पंतप्रधान नरेंद्र मोदींची घोषणा आहे ती कदाचित आत्ता साडेआठला पूर्ण होईल असं नाही, साडेनऊला पूर्ण होईल किंवा दहाला पूर्ण होईल, पण काँग्रेस मुक्त भारत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या प्रकारे पंतप्रधानांचा jorden दौरा अतिशय अतिशयच महत्त्वाचा आहे. जॉर्डनमध्ये एक पेट्रा नावाचं जागा आहे बरं का, ती तर इसवी सन पूर्व दोन तीन चार हजार पूर्वीची जागा आहे आणि त्या पेट्रामध्ये काही मंदिरं आहेत. त्यांचं मत असं आहे की पेट्रा हा जो भाग आहे तो प्रागैतिहासिक काळापासून तिथे अस्तित्वात आहे. तसंच आपल्याकडे वेरूळची अप्रतिम लेणी अस्तित्वात आहेत. तर पंतप्रधान मोदी मोदी जॉर्डनला गेले असताना पेट्रा आणि वेरूळ ट्विन सिटीचा एक कन्सेप्ट त्यांनी कन्सेप्च्युअल लेव्हलवरती सही केलेला आहे. याने आपल्याला सुद्धा पर्यटन व्यवसायाला आपल्या चांगली ऊर्जा येणार आहे आणि तसंच जॉर्डनमध्ये जर कोणी गेलं तर त्याही लोकांना या ट्विन सिटीचा भाग घेता येईल आणि आपली ऊर्जा राखून ठेवून अतिशय उत्तम रीतीने ट्रिप करता येईल. त्याबद्दल मी आपल्या सगळ्या श्रोत्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की अशा काळ लवकरच त्याच्यावरती येऊ दे. असो, खूप अजून बोलायचं आहे. पुढच्या सेशनमध्ये मी त्यातलं बरंचसं बोलणार आहे. आता मात्र इथेच थांबतो. आता आपल्याला थोडा वेळ देतो की ही जी सगळी jorden देशाची आणि भारताची मैत्री आहे त्या मैत्रीवरती थोडासा विचार करा. पंच्याहत्तर वर्ष ही मैत्री अबाधित आहे आणि अजून पुढची पंच्याहत्तर वर्ष नक्कीच ती राहील. आणि jorden हा आपल्या बाजूचा अरब देश आहे याचा विसर पडू नका. असो, आत्ता इथेच थांबतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा आमची channel Maha M T B. Video बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.